नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. प्रशांत पुरसिंग राठोड कक्ष अधिकारी मुंबई हे आपल्या गावभेटी दौऱ्यानिमित्त त्यांच्या सहकार्यासह मूळ गावी पालाईगुडा येथे जात असताना किनवटच्या दयाळ धानोरा येथील त्यांचे भाऊजी प्रकाश सकरू जाधव यांची भेट घेऊन गावी जात असताना इस्लापूर वासियांनी त्यांची भेट घेऊन विश्रामगृह येथे त्यांचा शाल शिरपळ देऊन सत्कार केला आहे. या प्रसंगी कक्ष अधिकारी प्रशांत पुरसिंग राठोड यांनी आपल्या गाव व तालुक्याविषयी असलेला जिव्हाळा आणि गावकऱ्यांविषयी जपलेले प्रेम पाहता मी कदापि विसरू शकत नाही आणि माझ्या वडिलांनी बोधडी येथील अंधविद्यालयामध्ये केलेली नोकरी पाहता आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेला किनवट माहूर तालुका हे माझ्यासाठी अस्मरणीय राहील. याच मायभूमीमधून आम्ही मोठ्या पदावर जरी गेलो तरी आम्ही कदापि या किनवट माहूर तालुक्याला विसरू शकत नाही. त्यामुळे मी वर्षाकाठी मी एक वेळेस का होईना माझ्या मूळ गावी जात असतो, असे ते सांगत त्यांनी जुन्या आठवणींना या प्रसंगी उजाळा दिला. किनवट मागासलेला आदिवासी बहुल भाग असून आम्हा इस्लापूरवासियांना कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी उंच पातळीचा बंधारा परोटी येथे झाला तर आमच्यासाठी ही तुमची देण ठरेल, अशी कैफियत येथील सरपंच प्रतिनिधी नारायण शिनगारे, उपसरपंच प्रतिनिधी बालाजी धोपटे पाटील व येथील पत्रकार परमेश्वर पेशवे यांनी सर्व सामाजिक हिताचे प्रश्न उपस्थित केले असता, मी एक प्रशासकीय अधिकारी आहे, असले सर्व सामाजिक हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण येथील स्थानिकचे आमदार व खासदार यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे तुमची मागणी उपस्थित करू, हे सर्व सामाजिक हिताचे प्रश्न सोडवू व मी एक प्रशासकीय अधिकारी असल्याने माझ्याने जेवढी मदत करता येईल तेवढी मी आपल्याला मदत करेल, असे ते यावेळी बोलत होते.
बंधारा बांधायचा आहे तो की काय, म्हणजे नाल्यावरती आहे ते, म्हणजे किती बजेट साधारणतः मी कसं सांगतो आपल्याला की एक साधारणतः 500 कोटी रुपयापर्यंत बजेटचा बंधारा जर असेल तर त्याच्यात मी म्हणजे मदत करू शकेन तुम्हाला, म्हणजे माझ्या माध्यमातून.
नदीवर.
200 कोटीच्या पुढचा.
200 कोटीच्या पुढचा जर असेल तर ह्याच्यात आमदार साहेबांना इंटरेस्ट घेऊन कॅबिनेटमधनं मान्यता घ्यायला लागते त्याला. म्हणजे आपलं कसं की मी प्रशासकीय अधिकारी असल्या कारणाने मला एक मर्यादा आहे, मी कुठल्या मर्यादेपर्यंत काम करू शकतो. कारण बाकीचे जे म्हणजे 25 कोटी, 20 कोटीच्या वरचे जे काय, म्हणजे 10 कोटीच्या वरचे बंधारे जे आहेत ना, कारण ह्याच्यासाठी आमदार महोदयांनी मंत्री महोदयांपर्यंत पाठपुरावा करून संबंधित मंत्र्यांपर्यंत किंवा एखाद्या वेळेस त्याला मान्यता घेण्यासाठी म्हणजे कॅबिनेटमध्ये जरी गेलं तर त्यांच्या याच्यानं करायला लागेल. तर एवढ्या मोठ्या रकमेचा बंधारा हे करण्यासाठी मला म्हणजे आज तरी माझ्याकडे ती सत्ता नाही.
नाही, हे आम्ही मान्य करतो, पण तिथं तुमचा खारीचा वाटा असावा.
डेफिनेट.
त्या माध्यमातून आम्ही जाऊ तिथे.
ते तुम्ही करत असताना तुम्हाला जे काय मदत लागेल, जी काय म्हणजे जे काही योगदान लागेल, जी काही मदत लागेल, ते करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. प्रशासकीय माध्यमातून तुम्हाला जी काही मदत लागेल ती मी पूर्ण करायला तयार.
कारण का 25 गावचा आमच्या इकडे.
हो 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 नाही नाही, तो प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे आणि तो म्हणजे कळीचा प्रश्न आहे, बऱ्याच दिवसापासून आहे, तो विषय प्रलंबित आहे.
लागला ना, 200 कोटीचा तिथं आहे.
बोला.
सर, तिथं 200 कोटीचा तिथं व्हायला लागला.
हो.
त्याच्या खालचाही झाला इथं थोडा आम्हाला पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी किंवा या गावाला सगळ्याला पाणी पुरवठा तिथूनच होतो.
नाही, पण म्हणजे शेवटी पेपर्स द्या, माझ्या माध्यमातून मला जे काय पाठपुरावा करता येईल.
आता तुम्ही जसे परोटीचे म्हणले की नाही, परोटीचे आम्ही जे प्रत्येक गोष्टी इथल्या हिंगोलीलाही दिले आम्ही प्रस्ताव, नांदेडलाही दिलेले आहे, सगळीकडे प्रस्ताव दिले आम्ही, ठराव केलेले आहे.
हो. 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 म्हणजे हे जलसंधारण विभागाच्या माध्यमातून चालू आहे की मृद व जलसंधारण विभागाच्या माध्यमातून चालू आहे की जलसंपदा विभागाच्या?
यावेळी त्यांच्या समेत उपस्थित असलेले प्रदीप पवार, राजू राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य सूर्यकांत आरडकर, इस्लापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनुप देशमुख, संचालक प्रतिनिधी प्रकाश सकरू जाधव, गणेश पाटील, संतोष जाधव, कैलास राठोड हे उपस्थित होते. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.